नमस्कार, धर्मयुग चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सुजित भोगले. आज तुम्हाला एक महाभारतातली कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे धृतराष्ट्राचा संन्यास आश्रम. महाभारताचं युद्ध होतं. युद्ध झाल्यानंतर युधिष्ठिर राजा होतो आणि त्यावेळीच संन्यास धारण करण्यासाठी निघणाऱ्या धृतराष्ट्राला आणि गांधारीला तो थांबवतो आणि माझी राजवट स्थिर होईपर्यंत तुम्ही इथे राहा अशी तो त्यांना विनंती करतो. युधिष्ठिर स्वभावाने खूप चांगला असल्यामुळे तो धृतराष्ट्राला किंवा गांधारीला अत्यंत सन्मानाची, आदराचीच वागणूक देत असतो. परंतु मुदपाक खाण्याची जबाबदारी ज्या भीमाकडे असते त्या भीमाला मात्र राहवत नाही. तो धृतराष्ट्राला रोज जेवायला बसला की काही ना काही नासकं कुचकं शोधून बोलणार किंवा असे मुद्दे काढणार की जेणेकरून धृतराष्ट्राला अन्न गोड लागणार नाही. अशा पद्धतीने होत असलेला छळ बघून गांधारीसुद्धा धृतराष्ट्राला म्हणते की आपण संन्यास घेऊया, परंतु धृतराष्ट्राचा सत्तेचा किंवा सुखाचा मोह सुटत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा तो नेटानी साधारण 11 वर्ष युधिष्ठिराकडेच राहतो. पण 11 वर्ष सातत्याने भीमानी केलेलं वाक्ताडन सहन करून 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 एका दिवशी त्याचा संयम संपतो आणि तो युधिष्ठिराला भेटायला जातो. ज्यावेळी धृतराष्ट्र आणि गांधारी युधिष्ठिराला भेटायला जातात त्यावेळी त्या दालनामध्ये कुंती पण बसलेली असते आणि विदुर पण बसलेला असतो. धृतराष्ट्र जातो आणि युधिष्ठिराला आपल्या मनातलं सगळं बोलून दाखवतो की आता तुझं राज्य स्थिर झालेलं आहे, तू चांगल्या पद्धतीने राज्य करतोय, मला खात्री आहे की मी नसलो तरी तुला योग्य पद्धतीने राज्य करता येऊ शकेल आणि म्हणून आता तू मला संन्यास धारण करण्याची अर्थात वानप्रस्थामध्ये जाण्याची परवानगी दे. धृतराष्ट्राचं हे बोलणं संपतं न संपतं तोच युधिष्ठिर त्याला म्हणतो की काका, आपण असं करूया, मला सुद्धा काही सत्तेचा मोह नाही, आता मी पण म्हातारा व्हायला लागलोय, आपण सत्तेचा भार जो आहे तो अर्जुनाकडे किंवा भीमाकडे देऊन टाकूया आणि मी सुद्धा तुमच्याबरोबर वनामध्ये यायला तयार आहे.
युधिष्ठिराचे हे बोलणं ऐकल्यानंतर कुंती त्याला अडवते आणि म्हणते, अरे तू आत्ता राजा झालेला आहेस, इतकी वर्ष तू जंगलामध्ये काढलेली आहेस, युद्ध केलेलं आहेस, आता तुला जरा सुखाचे 4 दिवस मिळत आहेत, तर यांचा तू उपभोग घेतला पाहिजे. माझं वय झालेलं आहे, मी धृतराष्ट्र आणि गांधारीबरोबर वनामध्ये जाते. हे ऐकल्यानंतर विदुर उठून उभा राहतो आणि धृतराष्ट्राला म्हणतो की तुम्ही जेव्हापासून राजा झालेले आहात मी सातत्याने तुमच्याबरोबरच राहिलेलो आहे, मी कधीही तुम्हाला सोडून राहिलेलो नाही. त्यामुळे आता तुम्ही जर जंगलात जाणार असाल तर मी तरी इथं राहून काय करणार आहे, मी सुद्धा तुमच्याबरोबर येतो. कुंती, मी आणि तुम्ही असे आपण सगळेजण जंगलामध्ये जाऊया. वरवर बघितलं तर ही सगळी चर्चा तुम्हाला एकदम साधी सोपी सरळ चर्चा वाटू शकते, परंतु राजकारण कशा पद्धतीने केलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी ही कथा खऱ्या अर्थाने तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. कसं? तर ज्या वेळेला धृतराष्ट्र वनामध्ये जाण्याची इच्छा व्यक्त करतो त्याच वेळेला युधिष्ठिराला किंवा कुंतीला किंवा विदुराला या गोष्टीची कल्पना आहे की धृतराष्ट्र हा एक चांगला राजा होता, त्यांनी दीर्घकाळ राज्य केलेलं आहे, त्यामुळे आपल्या राज्यातले अधिकारी त्याला वश आहेत किंवा बरेच राजकारणी सुद्धा त्याला वश आहेत आणि त्यांनी सत्तेत असताना आपली सत्ता जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या तांत्रिक उपासना किंवा या सगळ्या गोष्टी तर केलेल्या आहेतच, त्याचप्रमाणे त्यांनी बऱ्याच वेळेला घातपात स्वतः घडवलेत किंवा घडू दिले आहेत. या सगळ्यावर मात करून पांडव आज सत्ताधीश जरी झालेले असले तरी धृतराष्ट्र हा काही धुतला तांदूळ नव्हता. म्हणजे सगळं खापर दुर्योधनावर फोडणं चुकीचं आहे. ॲक्च्युअली धृतराष्ट्र सुद्धा दुर्योधनाच्या इतकाच दोषी आहे याची या सर्वांना कल्पना होती आणि म्हणूनच राज्यतंत्र बदलल्या बदलल्या अधिकाऱ्यांनी बंडाळी करू नाही किंवा नवीन राजाला विरोध करू नाही म्हणूनच आग्रह करकरून युधिष्ठिराने धृतराष्ट्राला थांबवून ठेवलं होतं. परंतु त्याच वेळेला युधिष्ठिराच्याच सूचनेनुसार भीम मुद्दामून त्याला घालून पाडून बोलत होता, जेणेकरून त्याला सुखानी जगू द्यायचं नाही ही भूमिका बजावण्याचं काम भीमाकडे होतं. आता जेव्हा धृतराष्ट्र म्हणतोय की मी जंगलात जातोय, तर तो जंगलात गेल्यानंतर सुद्धा त्याचे एकनिष्ठ सेवक, त्याचे एकनिष्ठ अधिकारी त्याला सामील होतील. धृतराष्ट्र त्यांना तिथून काही ना काही मार्गदर्शन करेल, त्या मार्गदर्शनाच्या बळावरती ते युधिष्ठिराला इथं राज्य सुखानी करू देणार नाहीत, काहीतरी बंडाळ्या करतील, काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट करतील. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुंती काय म्हणते की मी त्याच्याबरोबर जाते. कुंती जर जंगलात त्याच्याबरोबर असेल तर त्याला कुठल्याही पद्धतीच्या अघोरी उपासना, अघोरी साधना करणं शक्य होणार नाही, कारण ती सातत्याने त्यांच्याबरोबर असेल.
हे ऐकून विदुर सुद्धा जायला का तयार झाला? कारण विदुर बोलतानाच काय म्हणाला की जेव्हापासून तुम्ही राजा झाले आहात तेव्हापासून मी तुमच्या बरोबरच आहे. थोडक्यात तुझे एकनिष्ठ सेवक कोण आहे, तुझे एकनिष्ठ अधिकारी कोण आहेत, या सगळ्यांना मी व्यवस्थित चांगला ओळखतो. त्यामुळे यांच्यापैकी कोणीही जर जंगलामध्ये धृतराष्ट्राला भेटायला आलं आणि त्यांच्या माध्यमातून धृतराष्ट्राने काही कटकारस्थानं करायचा विचार जरी केला तरी विदुराच्या तिथं असलेल्या अस्तित्वामुळे धृतराष्ट्राला हे करता येणार नाही. थोडक्यात धृतराष्ट्राला खऱ्या अर्थाने वानप्रस्थ किंवा संन्यास स्वीकारण्याची वेळ येईल. तर अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करून त्यानंतर धृतराष्ट्राला जंगलामध्ये पाठवण्याची सोय युधिष्ठिराने केली. हे सगळं सांगायचं कारण काय, तर नरेंद्र मोदींची राजवट येऊन 10 वर्ष 11 वर्ष झालेली आहेत, तरी काँग्रेसी धृतराष्ट्रांशी एकनिष्ठ असणारे सरकारी कर्मचारी, सेवक आणि सर्व स्वरूपाच्या पदांवर बसलेली मंडळी अजूनही तिथंच विद्यमान आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या जोडीला या सगळ्या लोकांना जोपर्यंत आपण जंगलात पाठवत नाही किंवा निष्प्रभ करत नाही तोपर्यंत आपल्याला खरं सत्तांतर झाल्याची अनुभूतीच मिळणार नाही. राजकारण जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी महाभारत आणि रामायणच्या इतके उत्तम दुसरे कुठलेही ग्रंथ नाहीत. धन्यवाद.